सकाळ सकाळ दूध वगैरे आणायला खाली चाललो होतो तर अचानक लाईट जाऊन लिफ्टच बंद पडली. तेवढ्यात तिथं आलेल्या वॉचमॅन भाऊच्या मदतीने कसाबसा बाहेर आलो. सकाळी चहा नाश्ता करताना सकाळच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी आम्हाला हातात कंपल्सरी मोबाईल लागतो बरं का.
आज काय झालं? आता रोज तर पळू पळू जाते.
लेकीला आजीकडे सोडून ऑफिसला गेलो आणि घरी आल्यावर टी शर्ट वरच्या रेड्यासारखं तोंड घेऊन जिमला गेलो आणि आज असा शोल्डरचा वर्कआउट केला. आणि घरी येऊन पाहिलं तर माझी चिवताई मुद्दाम असं तोंड करून किती आवडीने दही खात होती बघा. इकडं बायकोने मस्त खात्यापित्या घरची ज्वारीची भाकरी बनवली आणि त्यासोबत पनीर बुर्जी. आणि एवढं भारी डेकोरेशन बायको कुठून शिकली आहे काय माहीत. झोपताना आम्ही तिघं दुधात तूप, हळद आणि इलायची टाकून असं दूध पितो.
बाकी चालायचं नाही का?